नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अखेर प्रतिक्षा संपुष्टात. बहुचर्चित, बहुप्रतीक्षित, विद्यार्थी प्रिय बेस्ट सेलर पंचेचाळीस हजार जम्बो भारी प्रकाशन पुणे यांच्या स्मार्ट बुकचे बदललेले नवीन रूप पन्नास हजार जम्बो सर्वत्र मार्केटमध्ये उपलब्ध झालेला आहे. ही सर्वांसाठीची ब्रेकिंग न्यूज आहे. पन्नास हजार जम्बो नेमके कशा प्रकारे आहे यासाठी हा छोटासा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर पन्नास हजार जम्बो मित्रांनो पूर्णतः आपण पाहिलं तर चाळीस हजार, पंचेचाळीस हजार, पस्तीस हजार तिन्ही आवृत्तींची असणारी जम्बो टीम सिरीजच्या अथक परिश्रमानंतर तीन महिन्यांच्या मित्रांनो तब्बल अथक परिश्रमानंतर ही आवृत्ती बाजारामध्ये सर्वोत्तम असणारी तेरावी आवृत्ती म्हणून उपलब्ध झालेली आहे. तर याच्यामध्ये नेमकं असं विशेष काय दडलेलं आहे या पन्नास हजार जम्बोमध्ये? नवीन राज्य मंत्रिमंडळ याच्यानुसार फुल अपडेटेड असणारी एडिशन ही माझ्या हातामध्ये आहे. तुमच्यापैकी काही मित्रांनी याला परचेस सुद्धा केलं असेल, जेणेकरून विशेष असं याच्यामध्ये आपण पाहिलं तर पोलीस प्रशासन या टॉपिक मधील सर्व बदललेल्या नियुक्त्या, लेटेस्ट नेमणुका या सर्व सुद्धा अपडेटेड याचा समावेश केलेला आहे. विशेष असं दिनविशेष या टॉपिक मधील चालू वर्षाच्या सर्व थीम असतील, त्यांच्या संकल्पना असतील, दोन हजार चोवीस नुसार प्रत्येक प्रश्न अपडेट केलेला आहे. पुरस्कार, चालू घडामोडी या टॉपिक मधील सुद्धा सर्व प्रश्न जशाला तसे चालू घडामोडीला पकडून ते अपडेट स्वरूपाची केलेली सर्वोत्तम तेरावी अपडेट एडिशन जी माझ्या हातामध्ये आहे. यामध्ये आपण पाहिलं तर मराठी भाषेला सुद्धा अभिजात भाषा दर्जा मिळाला, याचं सुद्धा पूर्ण असं असणारं संकलन अपडेट केलेलं आहे. किती भाषा? अकरा भाषा. तर त्या कोणकोणत्या याचं सुद्धा पूर्ण स्पष्टीकरण तुम्हाला चालू घडामोडीशी पकडून या पुस्तकामध्ये केलेलं दिसून येईल. दरवर्षीप्रमाणे सुद्धा याही वर्षी सर्वाधिक रिपीटेड प्रश्न आपल्याच पुस्तकातून आलेले आहेत. याचा पुरावा कुठे पाहणार तर प्रत्येक टॉपिक आपण पुस्तकातील पाहिला तर यामध्ये पाहू शकता या प्रकारे पुस्तकाची रचना असेल. पन्नास हजार जम्बो तुम्हाला फ्रंट कव्हर दिसेल आणि यामध्ये मित्रांनो तुम्ही पाहत गेला तर पूर्ण इंडेक्स दिलेले आहे, ज्याचं तुम्ही पाहू शकता की इंडेक्स मध्ये संपूर्णतः मराठी जीके टॉपिक आणि त्यानंतर पाहिलं तर नवीन आहार स्मार्ट बुक कसे वाचू हा सुद्धा आपण परीक्षा स्ट्रॅटजी हा मुद्दा ऍड केलेला आहे, ज्यामध्ये तुम्ही पाहू शकता परीक्षापूर्वी चार दिवसामध्ये शॉर्टकट रिव्हिजन कशी केली जाऊ शकते. या प्रकारे मुद्दे आपण चर्चा करणारच आहोत. त्या पद्धतीनुसार पाहिलं तर यामध्ये मित्रांनो महाराष्ट्राचे नवीन राज्य मंत्रिमंडळ हे सुद्धा तुम्हाला देण्यात आलेलं आहे. म्हणजे फुल्ली असणारी अपडेटेड तेरावी स्मार्ट बुकची ही आवृत्ती पन्नास हजार जम्बो आहे, ज्यामध्ये पाहू शकता बदललेले जे पालकमंत्री आहेत ते सुद्धा जेव्हा नियुक्त केले जातील तर पहिली अपडेट ही आपल्या स्मार्ट बुक मध्ये तुम्हाला दिसून येणार आहे.
का तर क्यू आर कोड टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण तो सुद्धा मुद्दा याच्यामध्ये पूर्णतः कव्हर केलेला आहे. लेटेस्ट संकीर्ण चालू घडामोडी यानुसार सुद्धा प्रत्येक घटक याच्यामध्ये देण्यात आलेला आहे. जसं की पोलीस प्रशासन हा टॉपिक जर तुम्ही पाहिला तर या पोलीस प्रशासन या टॉपिक मध्ये पहिल्यांदाच तुम्हाला टॉपिक स्ट्रॅटेजी दिसेल, जी अतिशय महत्वाची आहे. टॉपिक स्ट्रॅटेजी तुम्ही जी पाहता याच्यावरून एक अंदाज येऊन जाईल की परीक्षेला मला सामोरं जाताना पोलीस प्रशासन या घटकामध्ये अभ्यास नेमका काय करू, त्याच्यासाठी स्ट्रॅटेजी दिलेली आहे. आणि त्याच्यानंतर पाहू शकता पुनरावृत्ती, रिपीटेड झालेले प्रश्न, रेकॉर्ड ब्रेक प्रश्न आपल्या या पुस्तकातून आलेले दिसतात. मग रिपीटेड प्रश्न कोणता आला, त्याचे जिल्हे कोणते आहेत, हे सर्व तुम्हाला प्रत्येक टॉपिकच्या तिथे रिपीटेड प्रश्नांचा काय केलेला आहे, तुम्हाला एक तक्ता किंवा घटक वर्गीकरण करून दिलेला आहे. ज्या पद्धतीनुसार सर्वात मोठे विश्लेषणाचे एकमेव एक मार्केटमधील हे स्मार्ट बुक आहे. दोन हजार चार ते चोवीस आपण पाहिलं तर संपूर्ण वीस वर्षातील पाचशे पस्तीस पेक्षा जास्त पीवायक्यू प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण टॉपिक निहाय या बुकमध्ये केलेलं आहे, जेणेकरून प्रत्येक प्रश्न तुम्हाला लिखित आणि व्हिडिओद्वारे दोन्ही पद्धतीनुसार दिलेला आहे. म्हणजेच काय, सोने पे सुहागा, दोन दोन तुम्हाला चान्सेस दिलेले आहेत. ऑपॉर्च्युनिटी खूप सुंदर आहे, स्मार्ट बुक आहे. ओके, यामध्ये पाहू शकता तुम्ही सुटसुटीत दर्जेदार पुस्तक आहे, एकदम क्वालिटी मटेरियल आहे मित्रांनो. मुख्य घटक, त्याचे उपघटक यांची सुसूत्र अशी मांडणी करून दिलेली आहे. लिखित प्लस व्हिडिओ, पुन्हा एकदा सांगते, दोन घटक तुम्हाला अवेलेबल करून दिलेले आहेत. एकूण पन्नास हजार प्रश्नांचं समावेशन असणारं हे स्मार्ट बुक आहे. सर्वत्र फ्लिपकार्ट, अमेझॉन ऑनलाईन परचेस करू शकता. प्लस आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्सला परचेसिंग लिंक दिलेली आहे, तिथून परचेस करू शकता किंवा डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून पोस्टल सर्व्हिस सुद्धा अवेलेबल आहे. प्रमुख बुक स्टॉलला सुद्धा सर्वत्र अवेलेबल झालेला आहे. भारती प्रकाशन Pune seven five double eight five six eight two two zero या नंबरला व्हॉट्सअप सुद्धा करू शकता. पन्नास हजार जम्बो भाग एक सामान्य ज्ञान आणि मराठी जे माझ्या हातात आहे, आणि भाग दोन लवकरच येत आहे, या आठवड्यामध्ये ते अवेलेबल होऊन जाईल. भाग दोन असेल अंकगणित आणि बुद्धिमत्ताशी संबंधित. ओके, तर भाग एक मध्ये पाहिलं तर क्रीम लेवल मटेरियल दिलेलं आहे. प्रत्येक topic wise cream level material नेमकं काय आहे, तर पुनरावृत्ती झालेले जेवढे प्रश्न आहेत त्यांचं स्मार्ट वर्गीकरण दिलेलं आहे. पुस्तक माझ्या हातात आहे, तुम्ही सुद्धा नक्कीच पहा. तर यामध्ये पाहू शकता पोलीस प्रशासन, यामध्ये रिपीटेड झालेले प्रश्न म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये विचारलेले रिपीटेड प्रश्न, दोन हजार तेवीस एकवीस मध्ये विचारलेले रिपीटेड प्रश्न, जसं की पाहू शकता फाईव्ह स्टार प्रश्न, ओके, पंधरा पेक्षा अधिक वेळा विचारलेले प्रश्न. म्हणजेच मित्रांनो एखादा प्रश्न घेतला तर त्या प्रश्नाच्या महत्वानुसार त्याचं स्मार्ट वर्गीकरण ही स्ट्रॅटेजी केलेली आहे.
फाईव्ह स्टार ते वन स्टार प्रश्न स्मार्ट वर्गीकरण, ज्यामध्ये A five, okay, A B C D E असं तुम्हाला क्लासिफिकेशन दिसेल. फाईव्ह स्टार प्रश्न, फोर स्टार प्रश्न, three star, two star, one star प्रश्न, त्यांच्या महत्वानुसार जर विचार केला तर या प्रकारे तुम्हाला संपूर्ण याचं स्मार्ट वर्गीकरण करून दिलेलं आहे. म्हणजेच काय, तर या पुस्तकामध्ये क्रीम लेवलचं मटेरियल उपलब्ध करून दिलेलं आहे. फक्त बुक घ्यायचंय आणि खाकी मिळवायची असेल तर फक्त क्रीम लेवल मटेरियलला फक्त हात लावा, म्हणजे प्रश्न ते तोंडपाठच करून ठेवा. आगामी मुंबई पोलीस भरतीला सामोरं जायचंय, पुणे कारागृह परीक्षेला सामोरं जायचंय, तर वेळ कसली बघताय, तर फक्त पुस्तक घ्यायचंय आणि काय करायचंय, फाईव्ह स्टार प्रश्न पासून ते वन स्टार प्रश्न, जेवढे प्रश्न तुम्हाला महत्वाचे दिसतात फक्त रेटिंग वरून प्रश्नांचं काय करायचंय, तोंडपाठ करायचंय, ते प्रश्न डोळ्याखालून घालून जायचंय. ओके, कारण महत्वाचं आहे. रेटिंग का जमाना आहे मित्रांनो, प्रत्येक गोष्ट घेताना आपण त्याला रेटिंग चेक करतो. ऑनलाईन एखादी वस्तू घ्यायची असेल तर आपण रेटिंग चेक करतो, मग प्रश्नांचं रेटिंग चेक करा आणि त्यानुसार अभ्यासाला सुरुवात करा, कारण काय केलेलं आहे, स्मार्ट वर्गीकरण करून दिलेलं आहे. पेपर पूर्वी जर चार दिवसात विचार केला तर हे बुक घेऊन तुम्ही संपूर्ण अभ्यासक्रमाची नाईन्टी पर्सेंट रिव्हिजन करू शकता. कसं काय, तर फक्त तुम्हाला काय करायचंय, तर शॉर्टकट रिव्हिजन करण्यासाठी जे विद्यार्थी मित्र आगामी मुंबई पोलीस, पुणे कारागृह पोलीस भरतीसाठी तयारी करतात, अकरा जानेवारी बारा जानेवारी टार्गेट समोर ठेवा आणि फक्त हे पुस्तक परचेस करा. आणि या बुक मधून काय करणार, तर स्मार्ट वर्गीकरण जे दिलेलं आहे त्याचाच फक्त अभ्यास करणार, तेवढेच प्रश्न तोंडपाठ करणार. याच्या पलीकडे मित्रांनो काहीही करण्याची तुम्हाला गरज भासणार नाही. Smart book with smart benefits मित्रांनो, स्मार्ट बुक आहे, स्मार्ट डिजिटल जमाना आहे. तर यामध्ये पाहू शकता या पुस्तकातील प्रत्येक टॉपिक मध्ये माइंड चार्ट आणि फ्लो चार्ट तुम्हाला दिलेला आहे. प्रत्येक टॉपिकला दहा क्यू आर कोडचा समावेश आहे. एक टॉपिक घेतला तर प्रत्येक ठिकाणी दिसेल तुम्हाला माइंड मॅप आहे, फ्लो चार्ट आहे. एखादा टॉपिक समजून घ्यायचा असेल, तुमच्या ब्रेनला ऍक्टिव्ह करायचं असेल तर शॉर्टकट मेथड केली पाहिजे. ओके, याच्यासाठीच काय केलेलं आहे, माइंड मॅप आणि फ्लो चार्टचं समावेशन करून दिलेलं आहे. नेक्स्ट आहे, याच्यामध्ये दहा क्यू आर कोड आहेत. प्रत्येक क्यू आर कोड काही ना काहीतरी रोल फक्त तुमच्यासाठी देणार आहे. जसं की वर्षभरातील संपूर्ण चालू घडामोडी फ्री ऑफ कॉस्ट आहेत, म्हणजे smart book with smart benefits for you. Okay, फक्त तुमच्यासाठी आहे, ज्यामध्ये प्रत्येक महिन्याच्या चालू घडामोडी मासिक असतील, वार्षिक असतील, अगदी मोफत. टॉपिक वाईज सराव टेस्ट ज्या दिलेल्या आहेत, ऑल महाराष्ट्र लीडर बोर्डला स्वतःचा रँक चेक करू शकता. म्हणजे मी पण परीक्षा देते, तुम्ही पण देताय, मग स्कोर कोणाचा कमी जास्त आला, कोणते प्रश्न चुकले. Self analysis is best power of the success. Okay, तर याच्यासाठी महत्वाचं आहे की मोफत ऑनलाईन टेस्ट दिलेत, ऑनलाईन टेस्ट सॉल्व्ह करू शकता. हे फक्त मिळणार आहे जे विद्यार्थी मित्र स्मार्ट बुक परचेस करतील त्यांनाच याचा फक्त लाभ मिळेल.
जेणेकरून पोलीस भरती नवीन अभ्यासक्रमानुसार शंभर गुणांच्या पन्नास पेक्षा जास्त संभाव्य प्रश्न आपण सिरीज तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे, ती सुद्धा तुम्ही रँकद्वारे स्वतःचा लीडर बोर्ड वरून काय करू शकता, रँक चेक करू शकता. आणि स्मार्ट क्यू आर कोड तंत्रज्ञानामार्फत जॉब अलर्ट्स असतील, स्पर्धा परीक्षा लेटेस्ट न्यूज असतील, मोटिवेशनल रिव्ह्यूज असतील, यशोगाथा असतील, सगळं काही अगदी काय मिळणार आहे, मोफत मिळणार आहे. या पुस्तकाला पोलीस भरतीत मित्रांनो कसलाच ऑप्शन नाहीये, कारण महाराष्ट्रात एकमेव एक स्मार्ट बुक आहे ज्याच्यामध्ये पन्नास हजार पेक्षा जास्त प्रश्न गेल्या वीस वर्षांपासूनचा एक एक प्रश्न तुम्हाला डिवाइड करून क्रीम लेवलचं मटेरियल दिलेलं आहे, स्मार्ट वर्गीकरण करून दिलेलं आहे. कारण तुम्हाला चाळत बसायची, शोधत बसायची कसलीच गरज भासणार नाही, कारण अगदी तुम्हाला क्रीम लेवलचं मटेरियल आयत्या स्वरूपात दिलेलं आहे. फक्त उचलायचंय आणि तोंडपाठ करायचंय, इतकंच फक्त करायचंय. पुस्तक अजून पाहिलं नसेल याची डेमो कॉपी पाहू शकता, Telegram channel My Pocket Study, demo copy पहा, पुस्तक घ्या आणि मगच तुमच्या लक्षात येईल की क्वालिटी मटेरियल आहे, दर्जेदार आहे. पोलीस भरतीत जर खाकी मिळवायची असेल, पोलीस व्हायचं असेल तर याशिवाय मित्रांनो कोणताच पर्याय नाही, कारण सर्वाधिक खपाचं, सर्वाधिक निकाल देणारं, विद्यार्थीप्रिय, बेस्ट सेलर, विश्वसनीय भारती प्रकाशन पुणे यांचं पन्नास हजार जम्बो पुस्तक आहे. एका प्रश्नातून मित्रांनो दहा प्रश्नांची तयारी तुम्ही करू शकता. आगामी मुंबई पोलीस करताय, पुणे कारागृह पोलीस व्हायचंय तर अतिशय उपयुक्त असणारं पन्नास हजार जम्बो मार्केटमध्ये सर्वत्र उपलब्ध झालेलं आहे. याचे पेजेस आहेत नऊशे साठ आणि किंमत आहे सहाशे पन्नास. जवळच्या बुक स्टॉलला जा, तिथं तुम्हाला अगदी डिस्काउंट मध्ये हे पुस्तक उपलब्ध होऊन जाईल. ऑनलाईन फ्लिपकार्ट, अमेझॉन वरून परचेस करू शकता आणि सोबत ऑनलाईन पोस्टल सुद्धा तुम्ही काय करू शकता, ऑर्डर कन्फर्म करू शकता. तर मित्रांनो वाट कसली बघताय, तर चला मित्रांनो लवकरात लवकर जवळच्या बुक स्टॉलला जायचंय, पन्नास हजार जम्बोची मागणी करायची आहे, कारण याच्यामध्ये स्मार्ट वर्गीकरण आहे जे तुम्हाला स्मार्ट वेनी खाकी मिळवण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरणार आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी या युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण या पुस्तकाचे अजून काय विशेषता आहेत आपण त्या छोट्या छोट्या व्हिडिओमध्ये नक्कीच पाहणार आहोत. Thank you so much. लवकरात लवकर मित्रांपर्यंत हा व्हिडिओ तुमच्या पोहोचवायचा आहे.